आपल्या भारताला लागलेल्या एकूण समुद्र किनाऱ्याची लांबी किती? जर तुम्ही सात हजार पाचशे सोळा किलोमीटर उत्तर केलं असेल तर ते चुकीचं आहे, कारण भारताच्या गृह मंत्रालयानं सादर केलेल्या नवीन आकडेवारीनुसार आपल्या भारताच्या एकूण किनारपट्टीची नवीन लांबी आहे अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर. ही वाढ अंदाजे अठ्ठेचाळीस किलोमीटर जास्त झालेली आहे. पण या वाढीचं नेमकं कारण काय आहे? तर पूर्वीच्या सरळ रेषेतील मोजमापाऐवजी आता सॅटेलाइट इमेजिंग आणि जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक अचूक मोजमाप केलं जातं. नवीन मापनात अनेक लहान बेटं आणि समुद्र किनाऱ्यांवरील खाड्या, मुखांचे तपशीलवार मॅपिंग केलं जातं, ज्यामुळं एकूण लांबीत वाढ झाली. किनारपट्टी मोजण्याची पद्धत बदलल्यामुळं अधिक तपशीलवार नकाशे तयार होतात आणि त्यामुळं लांबीमध्ये वाढ दिसते. ही वाढ जमिनीच्या विस्तारामुळं नाही, तर मापनाच्या पद्धतीत झालेल्या बदलामुळे झाली आहे. या बदलामुळं राज्यांना त्यांच्या किनारपट्टीच्या व्यवस्थापनावर अधिक लक्ष केंद्रित करावं लागणार आहे, असंही काही अहवालामध्ये नमूद केलंय.